नमस्कार मित्रांनो, Pradip Car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो मारुतीवाल्यांची अल्टो गाडी आहे. अल्टो K10 आहे, VXIमध्ये के सिरीजमध्ये गाडी आहे. प्युअर पेट्रोलवरती गाडी आहे. 14 ऑक्टोबर 2000चं मॉडेल आहे. BS4मध्ये गाडी आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. 70,000 फिरलेली गाडी आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये कार आहे. गाडीला टायर नवीन घातलेले आहेत. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. PUC valid आहे. गाडीला पॉवर स्टेअरिंग आहे. चिल्ड AC आहे. पॉवर विंडो 2 आहेत. म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. सेंट्रल लॉक सिस्टम आहे. रिमोट की अवेलेबल आहे. लोकेशन आपल्याला इचलकरंजी कोल्हापूर येथे गाडी बघायला भेटणार आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे 2,85,000 रुपये. गाडीमध्ये स्लाइडली निगोशिएबल केलं जाईल. कॉन्टॅक्ट नंबर आहे 8762884188 नंबर. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करू शकता तुम्ही. नेक्स्ट गाडी आपल्याकडे आहे मारुती सुझुकी Swift VX आहे. RS मॉडेलमध्ये 2013चा मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. नॉन ॲक्सिडेंटली कार आहे. गाडीचं रनिंग झालेलं आहे 74,000 किलोमीटर. गाडीचे प्राईस कोट केले आहे 3,25,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 8888908613 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. मित्रांनो, सोबतच तुम्हाला अजून कोणत्या पद्धती कशा पद्धतीचे गाड्यांचे व्हिडिओ हवे असतील तर आपल्याला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला नक्कीच लाईक करून ठेवा. चॅनलवरती जर नवीन व्हिजिट केला तर चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा. पुढे आपल्याला अजून गाड्या बघायला भेटणार आहेत, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा, स्किप करू नका. अशाच पद्धतीने व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबत मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करा, ज्यांना गाडी घ्यायची असेल तर त्यांना मिळून जाईल. मित्रांनो, सोबतच आपण डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती बऱ्याच गाड्यांचे व्हिडिओ शूट केलेले आहे. त्याच्यामध्ये आपल्याला यूट्यूबमध्ये जे आपल्याला व्हिडिओ दिसतात तशाच पद्धतीने व्हिडिओ दिसणार. फक्त त्या लिंकला क्लिक करून तुम्हाला कोणती गाडी आहे ती पाहून घ्यायची आहे. वेर्ना गाडी नेक्स्ट आपल्याकडे आहे. मॉडेल 2011चा, थर्ड ओनरमध्ये प्युअर पेट्रोलवरती गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे 2,70,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 8888908613 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. सोबतच आपण डिस्क्रिप्शनमध्ये जे प्लेलिस्टची लिंक दिली आहे त्याच्यामध्ये कार लाईनचे टाटा सुमो बोलेरो यांचे व्हिडिओ बरेच आहेत, तर नक्की तुम्ही पाहू शकताय. 2011 मॉडेलची स्कोडा 8 गाडी आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. 2,13,000 रनिंग झालेले. गाडीची प्राईस कोट केलेले आहे 4,50,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे याचा सेमच असणार आहे, 8806315050 हा नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर आपण डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. सोबतच मित्रांनो, तुम्हाला कोणती गाडी हवी असेल तर आपल्याला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर आपल्याला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याच्यामुळे आपल्याला मोटिवेशन मिळेल तुमच्यापर्यंत अशा पद्धतीचे व्हिडिओ पोहोचवण्यासाठी. तर नक्कीच नेक्स्ट गाडी मारुतीवाल्यांची अल्टो गाडी LXIमध्ये आहे. गाडीचा नंबर आहे MH 09 BM 8804 number आहे. 2010चं मॉडेल आहे. सप्टेंबर महिन्यातील पेट्रोल प्लस LPGवरती गाडी आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. सोनीचे म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. पॉवर स्टेअरिंग आहे. पॉवर विंडो आहेत. सेंट्रल लॉक रिमोट सिस्टम आहे.
फुल ACमध्ये गाडी आहे, ओरिजिनलमध्ये कार आहे, स्मूथ इंजिनला गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केले 1,70,000 रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोटी रोड, कोल्हापूर इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9403910043 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकता. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर डिस्प्लेवरती दिलेला असतो त्याच्यावरती संपर्क करा, तर नक्कीच तुमचा व्यवहार होऊन जाईल. आपण फक्त आपल्या चॅनलवरती अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो, तर नक्की जो नंबर दिला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण डेली अपडेट करत असतो. टवेरा गाडी आहे, गाडीचा नंबर आहे MH 20 CS 7196 number आहे. मॉडेल 2010चा आहे, दुसऱ्या महिन्यातील सेकंड थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. रनिंग झालेला आहे 2,46,000 किलोमीटर. दोन टायर गाडीला नवीन आहेत, दोन टायर 80%मध्ये आहेत. गाडीला AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे. नो एनी वर्कमध्ये गाडी आहे. मेकॅनिकलला फुल कंडिशनमध्ये आहे. 3,25,000 गाडीची प्राईस कोट केलेली आहे. लोकेशन असणार आहे इचलकरंजी, कोल्हापूर येथे आपल्या गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9850048737 नंबर आहे. मित्रांनो, आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कमेंट आली होती की त्यावेळेस आपल्याला एखादा व्हिडिओ हवा आहे, तर आपण त्यावेळेस आपल्यासाठी आपण घेऊन उपलब्ध करून आणलेले आहे, तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नेक्स्ट गाडी आहे मॉडेल अल्टोचं आहे, LXIमध्ये 2009चं मॉडेल आहे. 2029पर्यंत गाडीचे पेपर क्लिअर आहेत. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. पेट्रोल प्लस LPGवरती पेपरवरती नोंद नाही आहे याची. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग गाडीचे प्राईस कोट केलेले 1,40,000 रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी, इचलकरंजी इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे 9309587237 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि याच्यामध्ये तुम्हाला अजून कोणते व्हिडिओ हवे असतील तर नक्कीच आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ आपण पोहोचवण्याचं नक्कीच काम करू. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशा पद्धतीच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.